आज आपण टाकळ्याची भाजी बनवणार आहोत, जी चवीला अप्रतिम लागते आणि ही भाजी फक्त पावसामध्येच तुम्हाला मिळते, चवीला अप्रतिम लागतेच, त्याबरोबर अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती मी सांगितलेली आहे. ही वर्षातून एकदा पावसाळ्यामध्ये नक्की भाजी खावी आणि जेव्हा पावसाला सुरुवात होते ना त्यावेळेसच ही भाजी खावी, कारण ही कोवळी असते त्यावेळेस, त्यामुळे चवीला अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता ही भाजी साफ करण्यापासून ही दिसते कशी तेही मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी पण चवीला अप्रतिम, पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. तर ही बघा आहे टाकळ्याची भाजी. इथे मी एक जुडी घेतलेली आहे, अशी दिसते अगदी शेकलाची भाजी असते ना तशीच याची पानं असतात छोटी छोटी. तर ही आता भा एक जुडी मी घेतलेली आहे आणि भाजी घेताना बघून घ्यायची, कोवळी भाजी असेल ना तर चवीला अप्रतिम लागते. तर इथे मी ही जुडी सोडून घेते आणि त्यानंतर आपण यापासून भाजी कशी साफ करायची ते सांगणार आहे. तर ही बघा अशी मोठे देठ खाली असतात आणि याचे ना फक्त आपल्याला पानं पानं काढून घ्यायची असतात, कारण जो देठ असतो ना तो खूप कडक असतो, त्यामुळे बघा अगदी वरची पानं पानं मी काढून घेते आहे. या पद्धतीने फक्त पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत, कारण देठ हे कडक असतात आणि खाताना मग ते चरचरीत लागतील, त्यामुळे अजिबात देठ घ्यायची नाही, फक्त पानं पानं आपल्याला अशी काढून घ्यायची आहेत. तर या पद्धतीने मी सर्व जी जुडी आहे ती साफ करून घेते आणि आपण पुढे रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे भाजीची बघा मी पूर्ण पानं काढून घेतलेली आहेत या पद्धतीने. आता ही स्वच्छ आपण एक दोन वेळा मस्त धुवून घ्यायची आहे भाजी. तर भाजी मी धुवून घेतलेली आहे. आता याला आपण बारीक बारीक कापणार आहोत. नुसती पानं जरी काढलेली असली तरी याला कापून घेणं गरजेचं आहे, नाहीतर फक्त तुम्ही असंच डायरेक्ट बनवायला गेलात तर ना ते गोळ्यासारखी घट्टसर होईल, त्यामुळे कापून घेणं खूप गरजेचं आहे. आता ही भाजी बघा मी कापून घेतलेली आहे. आता याला आपण बनवायला सुरुवात करूया. तर गॅसकडे वळूया. गॅसवरती मी एक पॅन ठेवलं आणि त्यामध्ये दोन चमचे मी घेतलेला आहे तेल. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा कांदा थोडा बारीक एकदम चिरून घ्यायचा आहे. त्यानंतर आणि तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या आपण एकदम मंद गॅसवरती किंवा मध्यम टू लो लो फ्लेमवरती आपण हे भाजून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजायचा आहे आपल्याला. तर कांदा बघा मध्यम गॅसवरती मी व्यवस्थित भाजून घेते, अजिबात घाई करायची नाही. कांदा जर व्यवस्थित भाजला गेला तर भाजीला खूप छान चव लागते. तर कांद्याचा कलरही बघा आता छान असा चेंज होत आलेला आहे. थोडासा अजून आपण भाजून घेऊया, एकदम असा आपल्याला करपवून घ्यायचा नाही कांदा. तर कांदाही बघा आपला मस्त भाजला गेला आहे, छान असा कलरही आला आहे आणि मिरच्याही मस्त भाजल्या गेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसारही तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता भाजी आपण जे कापून घेतली होती ती घालायची. या भाजीमध्ये थोडा कांदा जास्त असेल तर छान लागते चवीला. आता भाजी आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत कांद्याबरोबर.
अगदी साहित्यही खूप कमी लागतं. तुम्ही ही भाजी कधी खाल्ली आहे का आणि कशी बनवता तेही मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. आता भाजी व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मीठ. तर चवीनुसार घालूया मीठ. तर इथे मी अर्धा छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि परत व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट होते भाजी ही, जास्त वेळही लागत नाही, कारण कोवळी पानं असल्यामुळे ना भाजी पटकन होते. यामध्ये पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही, फक्त वाफेवरती आपल्याला ही भाजी बनवून घ्यायची आहे. तर बघा मध्ये मध्ये असं मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर ती खाली भाजी लागू शकते, कारण पाण्याचा अंश अजिबात नाही. फक्त थोड्याशा तेलावरती आपण ही भाजी परतून घेतो आहे. तर बघा भाजी मस्त आपली तयार झालेली आहे. आणि मीठ घातल्यामुळे कसं आज त्याला स्वतःचं असं पाणी सुटतं आणि त्या वा पाण्याच्या ह्याच्यावरतीच ही भाजी शिजते. आता फक्त एखाद दोन मिनिट आपण एकदम मंद गॅसवरती भाजी शिजून घ्यायची आहे. दोन मिनिटानंतर बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. गरम गरम असताना पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागते. आता यामध्ये मी ना थोडंसं ओलं खोबरं घालणार आहे. तुम्ही घाल जर आवडत असेल तर घाला, पण ओलं खोबरं घातल्यामुळे ना चवीला अप्रतिम लागते ही भाजी. तर मी किसलेलं ओलं खोबरं घालते, ओल्या खोबऱ्याने छान चव लागते. आमच्या साईडला म्हणजे मी आम्ही मालवणचे आहोत आणि मालवणच्या साईडला कोकण साईडला ओल्या खोबऱ्याचा वापर जास्त प्रमाणात होतो. आम्हाला कुठल्याही पालेभाज्यांमध्ये किंवा फळभाज्यांमध्ये आम्हाला ओलं खोबरं लागतं, त्यामुळे मी ओल हे ना ओलं खोबरं घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही आपली झालेली आहे तयार टाकळ्याची भाजी. तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पोळीबरोबर भाकरीबरोबर अप्रतिम लागतो आणि सोबत कांदा घेतला तर अप्रतिम बेत होतो. तर झटपट बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल.